मान्यवरांना
मित्रांनो पहिलेच खटारी गट आहे.
श्री गणेशाचं पूजन या ठिकाणी होतं. वक्रतुंड महाकाय या स्पर्धेला लागू नये म्हणून आपलं आराध्य दैवत, कलेची देवता हे गणपती आहे आणि श्री गणेशाला आपण या ठिकाणी
मित्रांनो आपली आता
झाली होती. तदनंतर आपण पाहिलं तर सन्माननीय पप्पू शिंदे आणि नरेंद्र स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय.
पहिलीच शर्यत आज कालूची भारत दिवस वर्षाने, जवळपास 2 वर्षांनी आज आहे. आणि गावल्या
अर्थात सर्व कमिटी मेंबरला सुद्धा मी धन्यवाद देतोय, परंतु अनेक वर्ष पप्पू शिंदे यांचं नाव या विभागामध्ये तर पूर्ण अलिबाग तालुक्यात, रायगड.
गावल्या तर मित्रांनो आपला गेल्या वेळेला क्वार्टर फायनलला तिसरा लागला होता. दादा नाव काय तुझं?
रोहन कदम.
रोहन कदम. रोहन कदमची तर तुझं नाव काय?
नरेंद्र जाधव.
नरेंद्र जाधव. गाव कुठलं?
पातलबाड.
कातलपाडा. मित्रांनो रोहन कदम कातलपाड्यात ना, कातलपाड्यांची जोड आहे. तर ह्याचं नाव काय?
त्याचा अण्णा.
अण्णा. आणि दुसरा कुठला आहे?
दुसरा मित्राचा आहे तो
तर कुठल्या गटाला जोडी आहे?
क्वार्टरला.
क्वार्टर फायनलला. काय आंबोली क्वार्टर फायनल सेमीलाच असेल ना?
हो, क्वार्टर सेमी.
नक्की शुभेच्छा शर्यतीसाठी. आधी किती नंबर मारलेत?
आणि 3 नंबर झाले.
3 नंबर. कुठे कुठे?
एक चिखलीला झाला.
चिखली,
परत काल परवा कुठे झाल्या? परवा नंबर कुठे मारला?
रोहा, रोहा, रोहाला,
रॉयल ना मुल्यात कारल्यात.
कारल्यामध्ये.
कारले.
तर त्याचं नाव काय आपलं?
प्रसाद महाडिक.
प्रसाद महाडिक बारशिव ना?
बारकी.
तर बैलांची ओळख करून द्या.
हा बादल आणि तो मथुर.
हा बादल आणि हा मथुर. तर कुठल्या गटाला जोडी आज?
Quarter.
Quarter final.
Quarter. आठव्या गटात.
Quarter. तर आधी किती नंबर झाले आपल्या गाडीचे?
आधी झाले 3-4 झाले नंबर.
3-4 वेळा. ह्या लास्ट टाइम हाकली होती इथं आपण,
हा हाकाली चौथी बसली काही.
चौथी बसली होती.
हा,
आणि त्याआधी आपले बांद्राला नंबर झाले ना?
बांद्राला आलाय, काशीद मध्ये आलेला.
जॉकी कोण बसणार आहे आज?
अनिकेत पालवणकर.
अनिकेत पालमकर. आणि हा
हा तर नवीन.
आशू.
हा आशू आशू शेलके ना?
आशू बसले. हा.
आशू शेलके महाडवरून दादा आलाय. तर आज खास गाडी हाकला आला. तर दादा आपण बंदराला बसला होता ना काशीतला पहिल्याच वेळेला फायनलला, तर कसा अनुभव होता आपला?
हो, काशीतला बसलो फायनलला, सेमीला. मस्त अनुभव, चांगली गाडी. तिकडच्या गाड्या पण चांगल्या पळतात, मातीच्या पण फरक आहे, डिफरन्स आहे दोन गाड्यांमध्ये.
आणि आपली महाडला पण आपली कायम नंबरच असेल. लास्ट टाइम नंबर आला ना? किती आलेला?
तिसरा आला.
तिसरा आला होता. तर शुभेच्छा शहरासाठी. तर आता नाव काय तुझं?
साहिल संजय पाटील.
साहिल संजय पाटील ढवर ना?
ढवर.
तर गाडी कुठल्या नावाने हाकलता?
महेश परशुराम पाटील.
तर बैलांची ओळख करून दे.
हा हरण्या आणि हा जर्सा.
हरण्या, जर्शा. कुठल्या गटाला आज?
फायनल.
फायनलला. पहिल्यांदाच की आधी पण हाकलले?
पहिल्यांदाच फायनल.
पहिल्यांदाच फायनलला. आधी कुठल्या गटाला हाकलायचे?
Semi final.
Semifinal. किती नंबर झाले?
यंदा हाताला नाही काढली, पुलनीलाच हाकलली. गेल्या वर्षी फायनलला, सेमीला हाकललेली.
पुलनीला. पुलनीला बरेच नंबर झाले ना?
हा, 3 झाले.
काशीत पहिले, काशीतला, नवगावला.
काशीत, नांदगाव आणि परवा नवगाव.
15ला कुठल्या गटात असते?
प्री क्वार्टरचे एक गट खाली.
प्री क्वार्टरच्या एक गट खाली. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो आपल्या सर्व इथं गावातल्या जोड्या आहेत सर्व इकडच्या. फेबिनची जोडी आहे. काय फेबिन काय आडनाव काय? फेबिन मारतीस कोरलई. ह्याचं नाव काय?
राजा.
राजा. आणि हा बाईजा.
पाहिजे.
कुठल्या गटाला आहे?
पहिल्या गटाला.
पहिल्याच गटाला आहे. पहिलीच शर्यत आहे ना. शेल्डन मारतीस कोरलई. ह्याचं नाव काय?
राजा.
राजा. आणि त्याचा मोरा.
मोरा.
कुठल्या गटाला आहे जोड?
पाचव्या गटाला.
पाचव्या गटाला. लास्ट टाइम इथंच नंबर आला होता ना?
हा, सेकंड नंबर आला.
कुठल्या गटाला होती?
तिसऱ्या गटात.
तिसऱ्या गटाला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो रुडॉल्फ वेगस कोरले यांची जोड आहे. रुडो याचं नाव काय?
राजा.
राजा. आणि हा नवीन आहे ना?
हौशा.
हौशा. पहिली शर्यत आहे आज.
हा, पहिली शर्यत.
तर आपल्या राजाची तर बरेच झाले. किती वर्ष बोलतोय राजा आपला?
3 वर्ष.
3 वर्ष. तर किती नंबर झाले अंदाजे तरी?
राजाचा 21.
21. वर्षाला 10 व 10 एक नंबर तर आरामात झाले. राजा जोडील कुठला असतो?
भगवान.
भगवान. तो आज नाही ना?
हा, आजार आहे.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर नाव सांगा आपलं पहिले.
गणेश गोविंद कासार.
गणेश गोविंद कासार.
काशी.
तर आपला ह्याचा राजा ना?
राजा.
राजा आणि हा सोन्या.
सोन्या.
कुठल्या गटाला आहे जोडी?
चौथ्या गटाला आहे.
चौथ्या गटाला. तर ह्या वर्षी किती नंबर झाले आपले?
चौथा नंबर.
चौथा नंबर. राजाचा की जोडीचा? जोडीचा.
3 वेळा.
तर राजा आपले 2-3 वर्ष बोलतोय ना, बरेच नंबर झाले असेल. आणि ही जोडी कोणाची? आपली गावातलीच आहे ना, काशीचीच आहे. सुजित कासार यांचा हा गाजऱ्या. गाजऱ्या आणि हा दुसरा आहे बांड्या. सर्व गावातले सर्व. नाव काय मित्र?
लवेश नाईक.
लवेश नाईक नागाव. जोडी कोणाची आहे?
जोडी लवेश यश शेवडे.
लवेश आणि यश. यश नाईक.
शुभम नागलेकर आहे.
तर याची ओळख करून पाहिलं तर हा हौशा ना?
हुशार.
हौशा. आणि हा नवीन आहे ना?
नवीन आहे.
काय नाव आहे याचं?
नाव नाही ठेवलं अजून. कसं आहे?
कुठल्या गटाला आहे जोडी?
क्वार्टर फायनल.
क्वार्टर फायनलला. लास्ट टाइम पण क्वार्टर फायनल होते ना?
हो, क्वार्टर फायनल होते लास्टला.
किती नंबर झाले त्यावर्षी?
2 नंबर झाले.
2 नंबर. कुठे कुठे?
चिखलीला झाला एक आणि एक पल्ली झाला.
पलीला. मित्रांनो ह्याला तर नक्कीच ओळखत असेल की जवळपास नाही म्हटलं तर 7-8 वर्ष तरी नक्कीच पळतोय ना. जॉकी शुभम, शुभम आहेत ना? शिवम, सॉरी शिवम. 7-8 वर्ष तर नक्कीच पळतोय. पहिले वालेकर नाना यांच्याकडे होता, नंतर मनोहर ठाकूर नागाव यांच्या इथे. मित्रांनो बार्शी गावातली जोड आहे, प्रकाश दिवेकर बार्शी यांची जोड आहे. काका याचं नाव काय?
याचा सर्जा.
सर्जा. आणि हा सैराट.
याचा सैराट.
कुठल्या गटाला आहे जोडी?
सेमीला आहे.
सेमीफायनल आहे.
हा, सेमी फायनल.
किती शर्यत आहे आपली या वर्षातली?
ही पहिलीच आहे.
पहिलीच.
पहिलीच आहे.
या वर्षी हाकलीत नाही
ना, हाकलली नाही बसली. बांद्राला हाकललेली आहे.
काशीतला.
हा, काशीतला. भाटाला ही पहिल्यांदाच आहे आणली.
तर आधी आपण गेल्या वर्षी किती नंबर झालेत?
गेल्या वर्षी सेमीला हा बैल होता, रोला 2 नंबर काढले.
सेमीला 2 नंबर झालेला. तर नवीन आहे ना?
हा नवीन आहे.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
ॲडव्होकेट रोहन खोपकर फेमस चकडेवाला, ॲडव्होकेट रोहन खोपकर फेमस चकडेवाला. त्यांचा फुल्याच्या ब्या बैल अलिबाग मुरुडला फेमस झाला. त्यांचा फुल्याच्या ब्या बैल अलिबाग मुरुडला फेमस झाला. फेमस झाला, फेमस झाला, अलिबाग मुरुडला फेमस झाला. फेमस झाला, फेमस झाला, अलिबाग मुरुडला फेमस झाला. तालुका मुरुड काशीद गावचा रोहन खोपकर मालक चकड्याचा, नाद नाही करायचा त्याच्या जोडीचा, आशीर्वाद आहे साई बाबाचा, बाबाचा साई बाबाचा आशीर्वाद आहे साई बाबाचा. तालुका मुरुड काशीद गावचा रोहन खोपकर मालक चकड्याचा, नाद नाही करायचा त्याच्या जोडीचा, आशीर्वाद आहे साई बाबाचा. जाईल तिथल्या अड्ड्यात त्यांच्या नावाचा हाय बोलबाला, जाईल तिथल्या अड्ड्यात त्यांच्या नावाचा हाय बोलबाला. त्यांचा फुल्याच्या ब्या बैल अलिबाग मुरुडला फेमस झाला. त्यांचा फुल्याच्या ब्या बैल अलिबाग मुरुडला फेमस झाला. फेमस झाला.